पाऊस झाला होता, त्यामुळे सर्व रस्त्यांचे अतोनात नुकसान झाले होते. गेल्या दोन वर्षात आपण अनेक ठिकाणी मोऱ्या पुलांचे बांधकाम करून काही प्रमाणात रस्ते पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला. याच रस्ता टापोळा महाबळेश्वर ते पाचगणी, पाचगणी टापोळा महाबळेश्वर ते कुंभरोशी हा या तालुक्यातला सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टी होत असते. त्या अनुषंगाने गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी शासनाने शिरूर फाटा ते पाचगणी महाबळेश्वर कुंभरोशी या रस्त्यासाठी साडेचारशे रुपये साडेचारशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि महारा महाराष्ट्रातल्या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक नवीन महामंडळ तयार केलेलं आहे. त्या महामंडळाअंतर्गत या रस्त्याला मंजुरी प्राप्त झाली आहे. या रस्त्याची निविदा निश्चिती पण पूर्ण होत आहे. या नवीन निविदेत आपण प्रत्येक गावात जिथं जिथं ते कॉन्क्रीट करणं आवश्यक आहे त्याची पण तरतूद धरलेली आहे. या तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी होत असल्यामुळे कॉन्क्रीट रस्त्याची खूप मोठ्या प्रमाणात गरजेची आहे आणि त्यासाठी मोठी तरतूद असणं आवश्यक होतं. ही बाब आम्ही वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून त्याबाबत शासनाला कळवलं होतं. त्या अनुषंगाने शासनाने ही बाब विचारात घेऊन या पूर्ण रस्त्यासाठी साडेचारशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याची निविदा निश्चिती पण पूर्ण होत आहे आणि पावसाळ्यानंतर या कामास सुरुवात होणार आहे. त्यामुळे मी आज आपणास विनंती करतो की हे जे आपण चालू काम रस्ता पूर्ववत करण्यासाठी केलं होतं, ते पावसामुळे काही लांबी खराब झाली, ती संबंधित ठेकेदारांनी दुरुस्त करण्याबाबत आम्हाला आश्वासित केलेलं आहे. ते पावसाळा संपल्यानंतर त्याची दुरुस्ती परमनंट दुरुस्ती केली जाईल आणि सद्यस्थितीत खडी खडीने तात्पुरत्या खडीने जे एस बी मटेरियलने हे खड्डे भरून घेऊन टॅक्सीधारक असतील, वाहनधारक असतील, पर्यटकांना त्रास होणार नाही याची मी आम्ही सार्वजनिक बांधकामावर काळजी घेतली जाईल याची तुम्हाला हमी
पहिल्यांदा हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला काळ्या यादीत टाकायचा.
याचा पण प्रस्ताव.
प्रमुख मागणी आज पर्यटक स्वतःच्या खिशामधून या ठिकाणी कर भरून पाचगणी पासून महाबळेश्वर पर्यंत येताना जवळपास प्रत्येकी दोनशे रुपये खर्च करून तो येत असताना असा नाहक त्रास आज या पर्यटकांना या खड्ड्यांमुळे या ठिकाणी भोगावा लागत आहे. दरवर्षी ही रस्त्यांची दुरावस्था आहे. आता पाचगणी महाबळेश्वर रस्ता हा केवळ तीन महिन्यापूर्वी मे एप्रिल अखेरीस या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी देश विदेशातले आंतरराष्ट्रीय पर्यटक येतात, त्यांच्या समोर या रस्त्यामुळे ही छबी या पर्यटन स्थळाची नामुष्की बदनामी होती की पैसे देऊन या ठिकाणी रस्ते नाहीत, पैसे देऊन या ठिकाणी पार्किंग व्यवस्था नाही. पाचगणी महाबळेश्वरमध्ये हातावरचे व्यवसाय करणारे जे आमचे टॅक्सी व्यावसायिक आहेत, टुरिस्ट टॅक्सी व्यावसायिक आहेत, खरं तर या टॅक्स्या या ठिकाणी अशा रस्त्यांवरनं जाताना ड्रायव्हर लोक जे चालक आहेत, मालक आहेत, यांना तर मेंटेनन्सचा गाड्यांचा खर्च निघतोय, हे कमवायचं काय आणि गाडीवर खर्च करायचा काय, अशी दुहेरी मार त्यांना या ठिकाणी बसतोय. तरी शासनाचं याकडे लक्ष नाही. या ठिकाणून पाचगणीला जवळपास सातशे ते आठशे विद्यार्थी रोज या ठिकाणी शालेय शालेय शिक्षणासाठी जात आहेत, त्यांची या ठिकाणी ही दुरावस्था होते. अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत, अनेक जण मृत्युमुखी पडतायत, तरी या सरकारला, या ठिकाणच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला याची अजिबात कीव येत नाही, याची त्यांना जाण नाही. याचा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण सातत्यानं दरवर्षी ही अवस्था आहे. अधिकारी बदलतात पण रस्त्यांची अवस्था काय बदलायला तयार नाही, सरकार बदलली रस्त्यांची अवस्था बदलायला काय तयार नाही. आणि म्हणूनच आज या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे दबंग जिल्हा प्रमुख सन्माननीय सचिनदादा मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा जिल्ह्याचे संघटक सन्माननीय विकास राऊत साहेब आणि वाई विधानसभा मतदारसंघाचे संघटक नंदकुमार घाडगे आणि महाबळेश्वरचे सर्व पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. बांधवांनो, मला कल्पना आहे काही पर्यटकांना देखील त्रास होतोय, पण आज जरी त्रास झाला तर भविष्यामध्ये हा त्रास होऊ नये आणि या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळे उघडावेत आणि खड्डेमुक्त चांगले रस्ते इथे येणाऱ्या पर्यटकांना, इथल्या व्यावसायिकांना, इथल्या नागरिकांना, रहिवाशांना मिळावेत अशी ही या आंदोलनाच्या मागची आमची अपेक्षा आहे, आशा आहे. त्यामुळे आज जरी त्रास झाला तरी भविष्यामध्ये या त्रासामुळे हा कायमचा त्रास हा सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री असतील, अधिकारी असतील, कारण ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचा संगनमत आहे. कालपर्यंत लोकप्रतिनिधींना या ठिकाणी लोकप्रतिनिधींमुळे या रस्त्यांची दुरावस्था होते, कामं चांगल्या पद्धतीची होत नाहीत असे आरोप या अधिकाऱ्यांकडून केले जायचे. टक्केवारीची घोषणा करून ती लोकप्रतिनिधींच्या वाट्यावर या ठिकाणी घालवली जायची, परंतु आज गेले तीन वर्ष या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाही, मग पंचायत समितीच्या सदस्य नाही, जिल्हा परिषदेच्या सदस्य नाहीत आणि ना नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत. मग असं असताना अधिकारी राज असताना मग अधिकाऱ्यांच्या माध्यमातून हे चांगल्या गोष्टी, भ्रष्टाचार मुक्त विकास, भ्रष्टाचार मुक्त चांगले रस्ते हे का उपलब्ध करून दिले जात नाहीत, हा आमचा सर्वसामान्यांचा प्रश्न आहे. आणि म्हणून हे आंदोलन आहे आणि म्हणून या ठिकाणी कोणी उठणार नाही जोपर्यंत अधिकारी याची सर्वस्वी जबाबदारी घेऊन या ठिकाणचे रस्ते खड्डेमुक्त करणार नाहीत, त्या ठिकाणचे रस्ते पर्यटकांना अपेक्षा तसे देणार नाहीत, तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे असं मी सगळ्या आंदोलनकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना, शिवसेना, शिवसेना! अरे आवाज कुणाचा?